तर्फे हा दहीहंडी उत्सव साजरा केला जातोय. तसेच आपले ठाण्याचे अध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांचं पण आगमन झालेलं आहे, तरी नवयुग मित्र मंडळातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत आहे. लोक तसेच आपल्या ठाण्याचे लाडके आमदार श्री संजयजी केळकर साहेब यांचंही आपल्या यांचंही आपल्या मंडळाला मंडळात आगमन झालेलं आहे, तरी त्यांचं हार हळू विश्वकर्मा एकदम मस्त, एक एकदम मस्त. नवीन आपल्या Maharashtra चे लाडके देवेंद्र सावकाश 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 चढायचंय, एकदम सावकाश, हळू हळू, काही नाही काही नाही, परत पुतलं जाईल, हळू.
मोदी साहेब, माननीय फडणवीस साहेबांनी सगळ्यांना संबोधित करावं अशी विनंती करतो.
भारत माता की, सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, हाथी घोड़ा पाल की, हाथी घोड़ा पाल की.
मी रमेश आमरे आणि संपूर्ण मंडळाचे मनापासून अभिनंदन करतो की अतिशय सुंदर असा दहीहंडीचा सोहळा या ठिकाणी त्यांनी आयोजित केला आणि उपस्थित असलेल्या सर्व गोविंदा पथकांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्या प्रकारे तुम्ही थरावर थर लावता आणि खऱ्या अर्थानं तुमची कला, तुमचं कौशल्य दाखवता, याबद्दल तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आपण जन्माष्टमीच्या निमित्ताने हंडी फोडतो. या हंडीतला काला हा सगळ्यांकरता असतो. समाज एकसंघ राहिला पाहिजे, समाज एकत्रित राहिला पाहिजे, याकरता हा काला सर्वांनी वाटून खायचा असतो. आणि म्हणून जन्माष्टमीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण या ठिकाणी रमेशजी निमंत्रित केलं त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
ठिकाणी भेट दिलेली आहे, कसं वाटतंय?
अतिशय आनंद आहे, उत्साह आहे.
हो मॅडम.